पायाला गोळे येणे, हातपाय दुखणं, हातापायामध्ये मुंग्या येणं, अशक्तपणा वाटणं, थकवा जाणवणं, चालावंसं न वाटणं, कुठलंही काम करावंसं न वाटणं, याच्यावरती कुठले उपाय करायचे म्हणजे स्ट्रेचिंग एक्सरसाइज. पायाच्या मांसपेशीला, पिंढरीच्या मांसपेशीला खास करून स्ट्रेचिंग एक्सरसाइज अत्यंत महत्वाचा आहे. त्यासाठी तुम्ही पाया जमिनीवरती असं उभा राहू शकता. तुमच्या पंजावरती थोडा वेळ उभा राहा, पुन्हा टाचेवरती उभा राहा. 15-20 वेळा सकाळी आणि संध्याकाळी हा तुम्ही व्यायाम करा. तुम्ही थंड किंवा गरम पाण्याचा शेक देऊ शकता. रोज रात्री झोपताना पायाखाली 2 उशा ठेवा किंवा तुम्ही कॉटच्या पायाकडची बाजू जी आहे तिकडे विटा ठेवून संपूर्ण शरीरच तुम्ही डोक्याकडं झुकवू शकता. आहारामध्ये calcium, potassium, magnesium, sodium, phosphorus याचं व्यवस्थित राहील याची आवर्जून काळजी घ्या. त्यासाठी हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, सर्व प्रकारची मोसमी फळं तुम्ही आवर्जून खा. तसंच व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ई युक्त आहार घ्या. त्याच्या गोळ्या किंवा सप्लिमेंट तुम्ही डॉक्टरांच्याकडून घेऊ शकता. पूरक पोषक संतुलित आहार घ्या. रोज एक लिंबू तरी आवर्जून खा. जर तंबाखू, बिडी, सिगारेट, दारूचं व्यसन असेल तर ते अगोदर बंद करा.